आज देवळी तालुक्यातील गौळ येथील मामू किराणा स्टोअर गौळ येथे आलेलो आहो. 76व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हे आपल्यासमोर स्वातंत्र्याची चळवळ कशी होती आणि स्वातंत्र्यासाठी कोणी काय हे केलं, त्यानिमित्त तुम्हाला काही गीत वगैरे येते का?
हो हो.
म्हणून दाखवा.
इंग्रज ते पळाले, मग स्वातंत्र्य मिळाले. पवित्र भारत माता हिला सांभाळा आता. देशासाठी बाळा शस्त्र हाती धरून, शस्त्र हाती धरून, मेलास तरी मर पण क्रांती करून, मेलास तरी मर पण क्रांती करून. जय जवान तू मर्दानी भारताच्या सीमेवरती, जय जवान तू मर्दानी भारताच्या सीमेवरती. विजयाचे रणसिंग पुकारून वाजे आई आशीर्वाद आईचा. रणजी विजयाचे रणसिंग वाजेल आशीर्वाद हा आईचा. देशासाठी मरावे पण कीर्तीने उरावे, देशासाठी मरावे पण कीर्तीने उरावे. शहीदाचे गुणगान गाऊन, शहीदाचे गुणगान गाऊन. देशासाठी बाळा शस्त्र हाती धरून, शस्त्र हाती धरून, मेलास तरी मर पण क्रांती करून, मेलास तरी मर पण क्रांती करून. जय भीम, जय भारत.
जय भीम. एक स्वातंत्र्य दिनानिमित्त गीत सादर केलं, त्याबद्दल Samaj TV तर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन. सर्वांना माझा नमस्कार. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.